आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि गरजेच्या विषयावर आणि तो विषय म्हणजे रजोनिवृत्ती म्हणजेच menopause. बऱ्याच महिलांना याबद्दल पुरेशी माहिती नसते आणि काहींना तर वाटतं की ही एखादी समस्याच आहे. पण खरं सांगायचं तर menopause हा कोणताही आजार नाहीये, तर तो स्त्रीच्या आयुष्यातील एक नैसर्गिक आणि महत्त्वाचा टप्पा आहे. menopause म्हणजे नेमकं काय? स्त्रीच्या शरीरात काही हार्मोन्स असतात, जसे की इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन. हे हार्मोन्स पाळीचं नियमित चक्र चालवतात. पण वयाच्या साधारणतः 40 ते 55 वयोगटात अंडाशय या हार्मोन्सचं उत्पादन कमी करायला लागतं आणि हळूहळू मासिक पाळी थांबते. ही प्रक्रिया म्हणजेच रजोनिवृत्ती. आता काही महिलांमध्ये ही प्रक्रिया नैसर्गिकरित्या होते, तर काहींना शस्त्रक्रिया किंवा वैद्यकीय कारणांमुळेही menopause लवकर येतो. याला सर्जिकल menopause असंही म्हणतात. या काळात शरीरात जे हार्मोनल बदल होतात त्यामुळे अनेक शारीरिक आणि मानसिक लक्षणं दिसू लागतात, जसे की अचानक गरम लाली वाटणं, ज्याला आपण म्हणतो हॉट फ्लॅशेस, रात्रभर घाम येणं किंवा झोप न लागणं, मूड स्विंग्स म्हणजे कधी राग कधी चिडचिड होणं, योनी मार्गात कोरडेपणा जाणवणं, थकवा, केस गळणं, त्वचा कोरडी होणं आणि स्तनामध्ये थोडी अस्वस्थता. ही सगळी लक्षणं प्रत्येक महिलेमध्ये वेगवेगळी असतात. कोणाला याचा कमी त्रास होतो तर कोणाला जरा जास्तच. या काळात मानसिक बदलही खूप महत्वाचे असतात. काही महिलांना वाटू शकतं की आता आयुष्य संपलंय, पण खरं तर menopause म्हणजे शेवट नाहीये, तर ही आहे नवी सुरुवात. ही वेळ असते स्वतःकडे पाहण्याची, स्वतःच्या आरोग्याची आणि मनशांतीची काळजी घेण्याची. तर मग काय करता येईल? संतुलित आहार, कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न आणि फायबरयुक्त आहार घ्या. नियमित व्यायाम, चालणं, सायकलिंग, थोडं स्ट्रेचिंग सुरूच ठेवा. योगा आणि ध्यान मन शांत ठेवायला खूप मदत करतं. पुरेशी झोप आणि स्ट्रेस कमी ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं. गायनोकॉलॉजिस्टचा सल्ला घ्या. जर लक्षण जास्त त्रासदायक असतील तर उपचार उपलब्ध आहेत. म्हणूनच महिलांनो, menopause ला घाबरू नका. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपल्या आईला, आजीला किंवा भविष्यात तुम्हाला आणि तुमच्या मुलींनाही ही प्रक्रिया अनुभवावी लागणार आहे. आपण जितकं याबद्दल मोकळं आणि सकारात्मक बोलू तितकं हे सहज आणि समजूतदार होईल. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तुमचा या बाबतीत काय अनुभव आहे आम्हाला नक्की शेअर करा आणि आपल्या आई, बहीण, मैत्रिणींना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला अजून कोणत्या हेल्थ टॉपिकवर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन विषयाबद्दल ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.